पूज्य गुरुजन वर्ग आणि जमलेला माझ्या बालमित्र मैत्रिणी सर्वांना माझा नमस्कार. आज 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 एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून साजरी करतो. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे लाडके राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे त्यांची आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजी राजे असे होते. जिजाऊकडून त्यांना उत्तम संस्कार मिळाले, तर पिता शहाजीकडून त्यांना शौर्याचा वारसा लाभला. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी संस्थेचे स्वराज्याचे संस्थापक होते. छत्रपती त्यां त्यांच्या.